तिला मोकळ्या केसात बघून विक्रांतसमोर वाणीचा चेहरा आला. त्याला मायामध्ये वाणी दिसत होती. त्याने स्माईल करत मायाला वाणी समजून तिच्या मानेवर हात ठेवून तिला स्वतःकडे ओढलं आणि म्हणाला, तुला माहितीये, तू माझी स्लीपिंग पिल आहेस. तुझ्याशिवाय मला झोप लागत नाही. त्याचा आवाज नशेत बुडाल्यासारखा दबका होता. मायाला वाटलं की विक्रांत हे सगळं तिच्यासाठी म्हणतोय, त्यामुळे ती आणखीनच त्याच्याजवळ आली. तू का मला सोडून जायचं म्हणतेस? तुला काय हवंय? पैसे, घर, गाडी? मी नाही जाणार तुला सोडून विक्रांत, माया म्हणाली. मायाचा आवाज कानावर पडताच विक्रांत पुन्हा भानावर आला. त्याने डोळे दोन तीन वेळा उघडून मायाकडे पाहिलं. आता त्याला मायामध्ये मायाच दिसत होती. तो तिथून उठण्याचा प्रयत्न करू लागला. नशेमुळे विक्रांतचे पाय लडखडत होते, त्यामुळे मायाने त्याला खांद्याचा सहारा देऊन बेडजवळ आणलं. विक्रांत थेट पाठमोरा बेडवर पडला आणि हसत मायाकडे पाहू लागला. माया देखील त्याच्या बाजूला झोपून त्याच्याजवळ जाण्याचा प्रयत्न करू लागली. विक्रांत स्वतःला वाणीच्या विचारातून बाजूला ठेवून मायासोबत तो क्षण अनुभवण्याचा प्रयत्न करत होता, पण ते शक्य होत नव्हतं. आपल्या फ्रस्ट्रेशनमध्ये त्याने मायाला स्वतःपासून दूर ढकललं. ती जाऊन बेडच्या कोपऱ्यात पडली. विक्रांत, ही काय वागणूक आहे? ती संतापून म्हणाली. Get out, विक्रांतसुद्धा जोरात ओरडून म्हणाला. नशेत तो उठून उभा राहिला. तो डगमगत होता. त्याच्यात स्वतः चालण्याचीही ताकद राहिली नव्हती. माया पुन्हा पुढे येऊन त्याला पकडून म्हणाली, विक्रांत, पडशील. Don't touch me, मी म्हणालो ना, गेट आउट. त्याने दरवाजाकडे इशारा केला. मायासाठी हा फार मोठा अपमान होता. कोणी मुलगा तिला घरी बोलावतो, बेडरूममध्ये घेऊन जातो आणि नंतर या पद्धतीने अपमानित करतो, हे तिला सहन होत नव्हतं. पण ती त्याला काही बोलू शकत नव्हती. रागाने माया तिथून निघून गेली. विक्रांत डगमगत बाथरूममध्ये गेला आणि शावर चालू करून त्याखाली उभा राहिला. थंड पाण्याचे थेंब अंगावर पडताच त्याने डोळे मिटले आणि बंद डोळ्यात त्याला स्वतःसोबत वाणी दिसत होती. तो स्माईल करत तिला इमॅजिन करू लागला. Sleeping pill, I need you, नशेतच पुन्हा पुन्हा बोलू लागला. त्याने बाथ टबकडे पाहिलं आणि जाऊन त्यात आडवा झाला. नशेमध्ये तो तिथेच बेहोश होऊन पडून राहिला. रात्रभर त्या थंड पाण्यात राहून तो आपल्या आरोग्याला किती धोका निर्माण करत आहे याची त्याला कल्पनाही नव्हती. ज्या माणसाला त्याच्या डॉक्टरांनी एक ग्लासही ड्रिंक पिण्यास मनाई केली होती, तो गेल्या दोन दिवसापासून सतत दारू पीत होता. काल विक्रांतने अतिप्रमाणात दारू पिल्यामुळे आणि संपूर्ण रात्र पाण्यात भिजल्यामुळे सकाळी जेव्हा त्याची झोप उघडली तेव्हा त्याचं शरीर तापाने धगधगत होतं. ऑफिसमध्ये पोहोचताच तो थेट खुर्चीत कोसळला आणि डोळे बंद केले. वाणी कॅबिनचं दार नॉक करून आत आली. विक्रांतला अशा अवस्थेत खुर्चीवर बेशुद्ध बसलेला पाहून तिला थोडं विचित्र वाटलं. तिने विक्रांतच्या खांद्यावर हात ठेवत विचारलं, सर, तुम्ही ठीक आहात ना?
विक्रांतने तिचे हात घट्ट पकडले आणि डोळे उघडले. त्याचे डोळे लाल झालेले पाहून वाणीने पटकन हात पुढे करून त्याच्या कपाळाला स्पर्श केला. सर, तुम्हाला तर खूप ताप आलाय. तिने आजूबाजूला पाहिलं. विक्रांत तिच्याकडे एकटक पाहत होता. त्याच्या चेहऱ्यावर कोणताही भाव नव्हता. वाणीने मेडिकल किट काढली. काही औषधं तिने बाहेर काढून विक्रांतला दिली. तुम्ही काही खाल्लंय का सर? तिने विचारलं. विक्रांत काही बोलला नाही, फक्त तिच्याकडे एकटक पाहत राहिला. सर, प्लीज बोला ना, तुम्ही काही खाल्लंय का? वाणी थोडी ओरडून म्हणाली. विक्रांतचं असं लहान मुलासारखं वागणं तिला अजिबात आवडायचं नाही. प्रत्येक गोष्टीसाठी तिला विनंती करावी लागायची आणि आता ती त्रासलेली होती. विक्रांतने तिचा हात झटकला आणि म्हणाला, नाही करायचा मला नाश्ता, जा इथून सगळे, नको मला कोणी. सर, तुम्ही आत्ताच औषध घेतलं आहे. जर पोट रिकामं राहिलं तर ॲसिडिटी होईल. सकाळी ब्रेकफास्ट केला होता का? विक्रांत थंड आवाजात म्हणाला. तुला माझी काळजी आहे? हो सर, मला तुमची काळजी आहे. अच्छा, करायलाच हवी तुला माझी काळजी. शेवटी मी तुझा बॉस आहे. वाणीने डोळे मिटले आणि पुन्हा शांतपणे म्हणाली, तुम्ही ब्रेकफास्ट केला नाही, बरोबर ना? विक्रांतने हलकेच मान डोलावली. वाणी लगेच कॅबिनमधून बाहेर गेली. काही वेळाने सँडविच आणि ज्यूसचा ग्लास घेऊन परत आली. सर, नाश्ता करून घ्या. विक्रांत खुर्चीवर लेटून बसला होता. नीट उठून बसण्याचाही प्रयत्न करत नव्हता. इतक्यात अमर आत आला. वाणी चिंतेत दिसत होती आणि विक्रांतला अशा अवस्थेत खुर्चीवर बसलेला पाहून अमर पुढे येत त्याच्या कपाळावर हात ठेवत म्हणाला, अरे, सरांना तर ताप आलाय. हो, मी औषध दिलं आहे, पण त्यांनी सकाळपासून काहीच खाल्लेलं नाहीये आणि आताही काहीच खायला तयार नाहीत. जर त्यांनी काही खाल्लं नाही तर त्यांना ॲसिडिटी होऊ शकते, वाणी म्हणाली. एक मिनिट, असं म्हणत अमरने सँडविचचा एक घास घेतला आणि विक्रांतच्या तोंडात देण्याचा प्रयत्न केला. पण विक्रांतने त्याचा हात झटकला. त्यामुळे अमरच्या हातातून सँडविच खाली पडलं आणि त्याचा हात खुर्चीला आपटला. सर, प्लीज काहीतरी खाऊन घ्या, वाणी पुन्हा त्याला विनवणी करू लागली. महिन्यातून दोन चार वेळा तरी वाणी आणि अमरला अशा सिच्युएशनचा सामना करावा लागायचा. विक्रांत लहान मुलांपेक्षाही जास्त इरिटेटिंग व्हायचा. तेवढ्यात अमरचा फोन वाजला. वाणी, तू ट्राय कर, सरांना काहीतरी खाऊ घाल, मला जावं लागेल. ओके, ती म्हणाली आणि पुढे आली. तिने सँडविचचा एक छोटासा तुकडा घेतला. दुसऱ्या हाताने विक्रांतचे दोन्ही घाल गाल पकडले आणि जबरदस्तीने त्याचं तोंड उघडून तो तुकडा आत टाकला. विक्रांत तिच्याकडे बघत राहिला, पण आता खात होता. वाणीने त्या प्रकारे पूर्ण सँडविच त्याला खाऊ घातलं. मग टिश्यूने त्याचा चेहरा पुसून ज्यूसचा ग्लास त्याच्या ओठांजवळ नेला. विक्रांतने पूर्ण ज्यूस संपवलं आणि मग ती शांतपणे बाहेर निघून गेली. वाणी बाहेर गेल्यानंतर विक्रांत व्यवस्थित खुर्चीवर बसला आणि हसत म्हणाला, नाही वाचू शकत तू माझ्यापासून, कारण मला माहीत आहे माझ्या पपेटला कसं नाचवायचं. तुला इतकं नाचवेन की तू थकशील आणि शेवटी माझ्याकडे येशील. माझ्या तावडीतून तुझी इतक्या सहजासहजी सुटका होणं अशक्य आहे. Don't worry my sleeping pill, तू माझ्याकडे स्वतःहून येशील.
त्या दिवशी दिवसभर विक्रांतने वाणीला अक्षरशः हैराण करून टाकलं होतं. औषधांमुळे त्याचा ताप उतरला होता, पण त्यानं मुद्दाम कमजोरीचं कारण सांगून तिला आपल्या इशाऱ्यावर इकडे तिकडे पळवलं. असं करत करत संध्याकाळपर्यंत वाणी इतकी थकली होती की आता तिच्यात विक्रांतचा एक शब्द ऐकायचीही ताकद उरली नव्हती. तेव्हाच अमर आत आला. त्यानं फाईल विक्रांतच्या टेबलावर ठेवत म्हटलं, सर, उद्याच्या पूजेची सगळी तयारी झाली आहे. वाणी, तू एकदा जाण्याआधी चेक करून घे. वाणी थकलेल्या आवाजात म्हणाली, अमर, तूच बघशील का? Actually I am not feeling well. तिच्या या अवस्थेवर विक्रांत मनातल्या मनात हसत होता, कारण हे सगळं त्यानंच तर केलं होतं तिला थकवण्यासाठी. ओके, उद्या पूजेला वेळेवर ये, अमर म्हणाला. हो येईन, पण आता थोडा आराम करायचा आहे. अमरच्या फाईलवर सही करून विक्रांत कॅबिनमधून बाहेर गेला. विक्रांत गेल्यानंतर वाणीही अमरसोबत ऑफिसमधून निघाली. दुसऱ्या दिवशी कंपनीच्या ॲन्युअल डे निमित्त पूजेचं आयोजन केलं होतं, ज्यात माया आणि विक्रांत बसणार होते. कंपनीतील सर्व कर्मचारी या पूजेला आमंत्रित होते. सकाळीच मायाकडे तिची ब्युटिशियन आली आणि तिला तयार करण्यात गुंतली. तब्बल दोन तासाच्या तयारीनंतर मायाने आरशात स्वतःकडे पाहिलं. ती सुंदर दिसत होती. तिनं हिरव्या रंगाची साडी नेसली होती. त्यासोबत एक बॅकलेस ब्लाऊज आणि पूर्ण शृंगारात माया पूजेसाठी तयार होती. इकडे विक्रांतच्या घरातल्या सगळ्यांनी आज कुर्ता पायजामा परिधान केला होता. पंडितजींनी पूजेची सगळी तयारी करून ठेवली होती. आज व्हीएनच सुंदरपणे सजवण्यात आलं होतं. सर्वत्र फुलांची सजावट आणि लाइटिंगने संपूर्ण परिसर उजळून निघाला होता. विक्रांत आज खूपच देखणा दिसत होता. पिवळा कुर्ता आणि पांढरा पायजामा परिधान करून तो पंडितजींकडे जाऊन उभा राहिला. पंडितजींनी त्याला बसायचा इशारा केला. विक्रांतचे वडील मायाकडे पाहून म्हणाले, जा बेटा, विक्रांतच्या शेजारी जाऊन बस. आज वाणीसुद्धा साडी घालून आली होती. ऑफ व्हाईट रंगाची अगदी साधेपणानं नेसलेली साडी. इकडे माया जाऊन विक्रांतच्या शेजारी बसली. मायाचे आई वडीलही आजच्या पूजेला उपस्थित होते. सकाळी पूजा आणि संध्याकाळी पार्टी असा कार्यक्रम ठरलेला होता. पंडितजींनी मंत्रोच्चाराने पूजा सुरू केली. तेवढ्यात अगरबत्तीच्या धुरामुळे विक्रांतला खोकला येऊ लागला. पंडितजींनी पटकन अगरबत्ती बाजूला ठेवली. त्रिभुवनजींनी पुढे येऊन विचारलं, विक्रांत, तुझी तब्येत ठीक आहे ना? विक्रांतने हो मध्ये मान डोलावली. त्रिभुवनजी वाणीला हाक मारून म्हणाले, वाणी, वाणी बेटा, जरा बघ याचं डाएट आणि औषधं तूच पाहतेस, तुलाच कळेल काय झालंय. त्यांच्या बोलण्यावर वाणी पुढे आली. विक्रांतचा हात पकडला आणि त्याची नाडी तपासली. सगळं ठीक होतं, पण तरीही विक्रांत खोकतच होता. थंड आवाजात विक्रांत म्हणाला, पंडितजी, तुम्ही पूजा सुरू ठेवा. पंडितजी मंत्र म्हणत होते आणि विक्रांत व माया त्याप्रमाणे विधी करत होते. वाणी तिथून उठून निघू लागली तेव्हाच विक्रांत तिचा हात पकडून तिला आपल्या शेजारी बसवत म्हणाला, माझी तब्येत बरी वाटत नाहीये, इथेच बस.
ती त्याचा हात सोडवण्याचा प्रयत्न करत होती पण विक्रांतपासून स्वतःला सोडवू शकली नाही. पण माया इकडे वाणीकडे रागाने पाहत होती. वाणीने मायाच्या नजरा पाहिल्या आणि उठून जायचं ठरवलं. पण विक्रांतने तिचं मनगट घट्ट धरून ठेवलं होतं. वाणी आल्यापासून त्याने अजूनही तिच्याकडे पाहिलं नव्हतं. त्याचं पूर्ण लक्ष पंडितजींकडे होतं. मधात विक्रांत, एका बाजूला माया आणि दुसऱ्या बाजूला वाणी बसलेली होती. पूजा संपल्यानंतर विक्रांत आरती करतो आणि आरतीची थाळी मायाकडे देत म्हणतो, सगळ्यांना आरती दे. मायाला साडी सांभाळणं कठीण जात होतं म्हणून ती वाणीला म्हणाली, वाणी तूच कर हे. वाणी जी आत्तापर्यंत विक्रांतच्या थोडी मागे बसलेली होती उठून पुढे आली तेव्हाच विक्रांतची नजर तिच्यावर गेली. ऑफ व्हाईट साडीत सोनेरी बॉर्डरसह साधेपणानं पण सुंदर दिसणारी वाणी आज काहीतरी वेगळीच भासत होती. नेहमी नो मेकअप आणि साध्या कपड्यात राहणारी तिने आज थोडा मेकअप केलेला होता आणि साडीत तिचा फिगर विशेष खुलून दिसत होता. ती आरतीची थाळी घेऊन पुढे जाऊ लागली तेव्हाच विक्रांतने तिचा रस्ता अडवला आणि आरती घेण्याच्या बहाण्याने काही सेकंद तिच्याकडे एकटक पाहत राहिला. वाणी त्याच्या नजरा चांगल्या प्रकारे ओळखत होती. तिनं आजूबाजूला पाहिलं. सगळेजण आपल्या कामात व्यस्त होते आणि जे त्यांच्याकडे पाहत होते त्यांना विक्रांतच्या रूड बिहेवियरची सवय होती. त्यांना माहीत होतं की विक्रांतची नजर किती कठोर आहे. त्यामुळे त्यांना त्याचं हे वागणं नॉर्मल वाटत होतं. वाणी थोडी सावरून साईडला गेली पण विक्रांतच्या नजरा सोबत घेऊन गेली. आता विक्रांतने एक क्षणासाठी सुद्धा तिला आपल्या नजरेतून ओझल होऊ दिलं नाही. तेवढ्यात माया त्याच्या शेजारी बसत म्हणाली, संध्याकाळच्या पार्टीला तू कोणत्या रंगाचा ड्रेस घालणार आहेस? का, काय झालं? विक्रांत वाणीकडे पाहतच म्हणाला. विक्रांतचं बोलणं असं होतं जणू तो उत्तर देत नाहीये तर तिच्यावर उपकार करत आहे. नाही, ॲक्च्युली आजच्या पूजेमध्ये आपले रंग मिसमॅच झाले आहेत. ॲटलिस्ट संध्याकाळी तरी आपल्याला एकमेकांना सूट होईल असं काहीतरी घालायला हवं. ब्लॅक चालेल का? माया आनंदाने विक्रांतचा हात धरत म्हणाली. पण विक्रांत अजूनही वाणीकडेच पाहत होता. त्याला हेही जाणवलं नाही की मायाने त्याचा हात धरलेला आहे. त्याने हाताकडे पाहिलंसुद्धा नाही. त्याची नजर अजूनही आरतीची थाळी घेऊन सगळ्यांभोवती फिरणाऱ्या वाणीवरच होती. माया विक्रांतच्या नजरेचा पाठलाग करते. त्याला अशा रीतीने वाणीकडे पाहताना बघून तिला दोघांवरही राग आला. विक्रांतला ती काही करू शकत नव्हती. पण वाणी ती एक कर्मचारी होती आणि एका कर्मचाऱ्याला धडा शिकवणं सोपं असतं असा विचार करून तिने मनातच काहीतरी ठरवलं. प्रसाद घेतल्यानंतर सगळेजण जेवायला आपापल्या जागी बसले. प्रत्येकाला आपलं जेवण स्वतः घेऊन खायचं होतं. पण इथे विक्रांत मात्र बॉससारखा बसून वाणीच्या येण्याची वाट बघत होता. अमरने येऊन विचारलंही होतं की त्याच्यासाठी जेवण आणू का, पण विक्रांतने नकार दिला होता. विक्रांतची वाट बघता बघता मायाने जेवण आटपलं. पण विक्रांत अजूनही वाणीकडेच पाहत होता. त्याला असं वाटत होतं की उठून वाणीला उचलून मिठीत घ्यावं आणि तिला आपल्यासोबत घेऊन निघून जावं.
वाणी मात्र सर्व पाहुण्यांना प्रसादाचे बॉक्स देत नम्रतेने जेवण करून जाण्याची विनंती करत होती. तिच्याकडे पाहिलं की वाटत होतं जणू तीच या सगळ्या कार्यक्रमाची होस्ट आहे. विक्रांत मात्र खुर्चीत आरामात बसलेला होता. थोड्या वेळाने त्रिभुवनजी वाणीकडे येऊन म्हणाले, वाणी, तू होतीस म्हणून सगळं झालं. सगळं तूच सांभाळलंस बेटा. मला तर काहीच कळत नाही काय करायचं. काही हरकत नाही अंकल. तुम्ही मला सांगितलं होतं की तुम्ही माझे बॉस नाही अंकल आहात, तर मग एका अंकलसाठी इतकं करायलाच हवं ना? वाणी स्माईल करत म्हणाली. तू जेवलीस का? त्रिभुवनजींनी विचारलं. नाही. तुम्ही जेवलात का? नाही, मी अजून काही खाल्लं नाही. तर चला आपण सोबतच जेवूया. असं म्हणून वाणी त्यांच्यासोबत आली. तिने त्रिभुवनजींसाठी प्लेट काढून टेबलावर ठेवली. ते बसले आणि तिला म्हणाले, तू पण तुझी प्लेट घेऊन ये बेटा. तेवढ्यात तिथे फेरफटका मारत विक्रांत आला. तुम्ही जेवत आहात डॅड? हो बेटा, तू पण जेवून घे, त्रिभुवनजी म्हणाले. तोपर्यंत वाणी तिची प्लेट घेऊन आली होती. ते पाहताच विक्रांतने आपला हात पुढे केला. तिची प्लेट घेतली आणि टेबलावर ठेवत म्हणाला, माझ्या हातात थोडी वेदना जाणवते. काय झालं विक्रांत? त्रिभुवनजींनी काळजीने विचारलं. माहीत नाही, पण असं वाटतंय नर्व्हचा प्रॉब्लेम आहे. आणि मला भूक लागली आहे. वाणी, तू मला जेवण खाऊ घालशील का? सर, मी? वाणीने आजूबाजूला पाहिलं. बहुतांश पाहुणे निघून गेले होते, पण अजूनही काही लोक तिथे होते. असं नव्हतं की वाणीने त्याला कधी जेवण खाऊ घातलं नव्हतं. विक्रांत तिला त्रास देण्याच्या निमित्ताने तिच्या हातून अनेकदा जेवला होता. पण बंद खोलीत कुणाला खाऊ घालणं आणि सगळ्यांसमोर तसं करणं यात खूप फरक होता. तेवढ्यात वाणीची नजर मायावर पडली. माया मॅडम, वाणीने तिला आवाज दिला. माया वाणीसमोर ॲटिट्यूडमध्ये उभी राहिली. वाणी म्हणाली, विक्रांत सरांच्या हाताला थोडी वेदना आहे. तुम्ही त्यांना जेवण चारून देऊ शकता का? Why not? माया म्हणाली आणि वाणीकडे पाहत हसली. वाणी आपली प्लेट तिच्याकडे सरकवत म्हणाली, ही घ्या, तुम्हीच खाऊ घाला. तिने विक्रांतकडे पाहिलं, हलकी स्माईल दिली आणि तिथून निघून गेली. वाणीला वाटत होतं ती विक्रांतच्या तावडीतून सुटली आणि आता माया त्याला खाऊ घालेल. पण ती विसरली होती तो विक्रांत सिंग होता. एक प्लॅन फेल झाला तर दुसरा तयार ठेवणारा. विक्रांतने मायाच्या हातून एक घास खाल्ला आणि तो घास चावायला त्याने तब्बल दहा मिनिटं लावली. पण त्याच्या अशा स्लो खाण्यामुळे माया कंटाळून गेली. एका पुरीचा घास त्याने तोंडात पंधरा मिनिटं दाबून ठेवला. विक्रांत, तू खरंच इतका स्लो खातोस का? मायाने विचारलं. हो, माझं डायजेशन ठीक नाही म्हणून हळू खावं लागतं, विक्रांत शांतपणे म्हणाला. माया थकली होती. तिला स्वतःला पॅम्पर करून घेणं आवडायचं, कुणाला पॅम्पर करणं नाही.
आता तुझा हात ठीक आहे का? तिने पुन्हा विचारलं. तुला काही काम असेल तर तू जाऊ शकतेस. It's okay. पक्का ना? मी जाऊ? हो जा. विक्रांत हसत म्हणाला आणि वाणीकडे पाहिलं. त्याच्या चेहऱ्यावर एक कपटी स्माईल होती, जणू त्याने पुन्हा आपल्या शिकाराला जाळ्यात पकडलंय. वाणी, त्याने तिला आवाज दिला. त्याचा आवाज तिच्या कानापर्यंत पोचला. तिने वळून पाहिलं तर विक्रांतने डोळ्यांनीच प्लेटकडे इशारा केला. वाणीने त्याला दुर्लक्षित केलं आणि स्वतःची प्लेट बनवून दुसऱ्या टेबलवर जाऊन बसली. ती अशा ठिकाणी बसली की विक्रांत तिला दिसत नव्हता. तिने पुरीचा एक तुकडा तोडला, भाजीला लावला आणि तोंडात टाकायला जात होती इतक्यात कुणीतरी तिचा हात पकडून तो घास आपल्या तोंडात टाकला आणि तेही अशा प्रकारे की तिची बोटंसुद्धा त्याच्या तोंडात होती. वाणीने झटकन हात ओढून घेतला. डिलिशियस. मला माहीत नव्हतं जेवण इतकं टेस्टी असतं. विक्रांत हसत म्हणाला. त्या क्षणी वाणी अशा पद्धतीने बसली होती की विक्रांत उठल्याशिवाय ती उठू शकत नव्हती. ती विक्रांत आणि भिंतीच्या मध्ये अडकली होती. भूक लागली आहे मला, जेवण खाऊ घाल. विक्रांतने आज्ञा दिली. सर, माया मॅडम खाऊ घालत होत्या ना तुम्हाला? तू खाऊ घाल. विक्रांत पुन्हा म्हणाला. सर प्लीज, आपण पब्लिकमध्ये आहोत, सीन क्रिएट करू नका. जर तू नाही खाऊ घातलंस तर सीन नक्कीच होईल आणि तुला माहीत आहे मला काही फरक पडत नाही. असं म्हणत विक्रांत तिचा हात प्लेटमध्ये ठेवून म्हणाला. आता खाऊ घाल, नाहीतर मी तुझ्या तोंडून घास घेईन, नाहीतर माझ्या तोंडातला घास तुझ्या तोंडापर्यंत पोहोचवेन. त्याचे हे शब्द ऐकून तिच्या अंगाला काटा आला. विक्रांतसोबत घडलेली एक घटना तिच्या डोक्यात चमकून गेली. तिनं लगेच प्लेटमध्ये हात घातला. आता विक्रांत अगदी नॉर्मलपणे खात होता. ना चावायला वेळ लागत होता ना त्याचं डायजेशन खराब होतं. तिने दिलेला प्रत्येक घास तो शांतपणे खात होता. असं करून त्याने पूर्ण जेवण संपवलं. आता तरी खाऊन झालं ना तुमचं, आता जा तुम्ही. वाणी म्हणाली. विक्रांतने वाणीच्या साडीचा पदर हलकेच उचलला आणि आपल्या नाकाजवळ नेऊन त्याचा वास घेतला. यातूनसुद्धा तुझीच खुशबू येते. तो म्हणाला. वाणीने पदर खेचण्यासाठी हात पुढे केला पण विक्रांतने आपले ओठ तिच्या साडीवर पुसले. त्याच्या तोंडाभोवती लागलेलं अन्न आता साडीत पुसलं गेलं होतं. तो पदर सोडून विक्रांत थोडा पुढे झुकला आणि मुद्दाम अशा प्रकारे झुकला ज्यामुळे त्याचा चेहरा वाणीच्या चेहऱ्याला लागला. आणि हळूच तिच्या ओठांवर आपल्या ओठांचा स्पर्श करून विक्रांत तिथून निघून गेला. वाणीने पटकन आपल्या तोंडावर हात ठेवलं. तिनं आजूबाजूला पाहिलं आणि तिच्या डोळ्यात भीती उतरली, कारण माया तिच्याकडेच बघत होती. त्या क्षणी वाणीला असं वाटलं की ती खूपच लहान झाली आहे आणि माया तिच्यापेक्षा कितीतरी मोठी. जणू ती मायाची काहीतरी वस्तू चोरतेय आणि माया तिला चोर नजरेनं पाहतेय.
आता वाणीला तिथे एक क्षणही थांबवत नव्हतं. ती जेवण न करताच तिथून निघून गेली. हे कदाचित कुणी पाहिलं नसेल, पण विक्रांतने मात्र पाहिलं की आज वाणीने जेवण केलं नव्हतं. बाहेर येऊन ती टॅक्सीची वाट पाहत होती. तेवढ्यात आतून सिक्युरिटी गार्ड आला. वाणी मॅडम. अरे अण्णा, काय झालं? तिच्या ऑफिसचा गार्ड समोर उभा होता. त्याच्या हातात त्या हॉटेलचं पार्सल होतं जिथून पूजेसाठी जेवण मागवण्यात आलं होतं. हे घ्या मॅडम, खूप जेवण उरलंय, वाया जाईल. तुम्ही खाल्लं का अण्णा? वाणीने विचारलं. हो मॅडम, मी पण माझ्या घरी माझ्या मुलांसाठी थोडं घेऊन जाईन, तो म्हणाला. वाणीला खूप भूक लागली होती म्हणून तिनं पार्सल घेतलं. नंतर गार्डने आत जाऊन विक्रांतला सांगितलं, सर, वाणी मॅडमला पार्सल देऊन आलोय. विक्रांतनं आपल्या वॉलेटमधून काही पैसे काढले आणि त्याच्या हातात ठेवले. हे घे, तू पण तुझ्या घरच्यांसाठी जेवण घेऊन जा. गार्ड खुश झाला. संध्याकाळची पार्टी. पार्टी एका फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये होती. ही पार्टी फक्त व्ही एन एससाठीच नाही तर संपूर्ण बिझनेस वर्ल्डमध्ये प्रतिष्ठेची समजली जायची. इथे केवळ बिझनेस डील नाही तर नवे क्लायंट्स मिळवण्यासाठीही लोक हजेरी लावत. आज मायानं आपले काही मित्रही तिथे बोलावले होते. ती ठरवून आली होती, आज ती वाणीला सगळ्यांसमोर अपमानित करेलच. होस्ट म्हणून विक्रांत आपल्या संपूर्ण कुटुंबासह आधीच हॉलमध्ये उपस्थित होता. ब्लॅक कलरच्या बिझनेस सूटमध्ये तो कमालीचा अट्रॅक्टिव्ह दिसत होता. मायानं सुद्धा ब्लॅक रंगाचा गाऊन घातला होता. गुडघ्याच्या वरपर्यंत एक स्लिट असलेला, ज्यामुळे तिचा लूक क्लासिक आणि अट्रॅक्टिव्ह दिसत होता. संपूर्ण पार्टीत सगळ्यांचं लक्ष तिच्याकडेच होतं. तेवढ्यात अमरसोबत वाणी आत आली. दोघांनी एकमेकांशी मॅच होईल असे कपडे घातले होते. वाणीने पांढऱ्या रंगाचा अनारकली ड्रेस घातला होता. जाळीदार बाह्यांमुळे तिचे हात अतिशय आकर्षक दिसत होते. पुढून आणि मागून दोन्ही बाजूंनी तिचा गळा खोल होता आणि मागे एका बारीक दोरीने बांधलेला होता, ज्यावर छोटे छोटे झालर लटकत होते. केस एका बाजूने सारून मोकळे सोडले होते. कानामध्ये मोठे झुमके, कपाळावर छोटीशी लाल बिंदी आणि एका खांद्यावर लाल ओढणी. तिने अमरचा हात धरला होता. अमरने पांढऱ्या रंगाचा सूट परिधान केला होता. ते दोघे हॉलमध्ये प्रवेश करताच आत्तापर्यंत पार्टीची सेंटर ऑफ अट्रॅक्शन असलेल्या मायाची जागा आता वाणीने घेतली होती. पांढऱ्या रंगाच्या अनारकली ड्रेसमध्ये ती इथल्या महागड्या कपड्यात असलेल्या इतर मुलींपेक्षा जास्त सुंदर दिसत होती. पण विक्रांतचे लक्ष तिच्या कपड्याकडे नव्हते. त्याच्या नजरा तिच्या हातांवर खिळलेल्या होत्या. कारण त्या हातात सध्या अमरचा हात होता. माया आपल्या मैत्रिणींना घेऊन तिच्या समोर आली. मानलं पाहिजे वाणीला, रोड साईड सेलमधून घेतलेल्या कपड्यातही तू सुंदर दिसतेस, ती उपहासाने म्हणाली. वाणीने शांतपणे thank you म्हटलं. माया वाणीची इन्सल्ट करत आहे ही गोष्ट अमर आणि वाणी दोघांनाही जाणवली होती. पण सगळ्यांना माहीत होतं की लवकरच विक्रांत आणि मायाचं लग्न होणार आहे. त्यामुळे माया त्यांची लेडी बॉस होती. त्यामुळे तिला कोणी काहीच बोलू शकत नव्हतं.
ही विक्रांतच्या अंडर काम करते का? मायाच्या मैत्रिणीने विचारलं. माया वाणीभोवती चक्कर मारत म्हणाली, फक्त अंडरच नाही, मला वाटतं ही त्याच्यावर नजरही ठेवते. त्यावर दुसरी मुलगी म्हणाली, या एम्प्लॉईजची ही एकच सवय असते, श्रीमंत मुलांना फसवून आपल्या शॉपिंगचा खर्च करवून घ्यायचा. एक्सक्यूज मी, तुम्हाला माझ्याबद्दल काही माहीत नाही, त्यामुळे मला जज करण्याचा तुम्हाला काहीच अधिकार नाही. वाणीने ठामपणे उत्तर दिलं. का नाही? तुझ्यासारख्या मुलींचं एकच काम आहे, आपल्या सौंदर्याने कुणालातरी जाळ्यात ओढायचं आणि आपला खर्च उचलायला लावायचा. माया म्हणाली. मला वाटतं कदाचित तुम्ही चुकून स्वतःबद्दल मला सांगत आहात. वाणी टोमणा मारत म्हणाली. You bitch. माया रागाने म्हणाली. मॅडम, तुम्ही जसे प्रश्न विचाराल तसंच उत्तरं मिळतील. वाणीला मायाशी भांडण करायचं नव्हतं म्हणून ती तिथून निघून जाते. ती गेल्यानंतर मायाची मैत्रीण म्हणाली, किती गर्व आहे या मुलीला. अमर तिथेच उभा होता. तो म्हणाला, आपल्या सेल्फ रिस्पेक्टसाठी बोलणं म्हणजे गर्व असतं का? त्याने एक कटाक्ष माया आणि तिच्या मैत्रिणींकडे टाकला आणि निघून गेला. पार्टीत यावेळी मनोरंजनापेक्षा बिझनेस चर्चा जास्त सुरू होत्या. सगळे आपापला बिझनेस वाढवण्यासाठी एकमेकांशी संवाद साधत होते. जे मजा करायला आले होते ते ड्रिंक आणि जेवणाचा आनंद घेत होते. त्रिभुवनजींनी वाणीला जवळ बोलावलं आणि तिला काहीतरी काम समजावू लागले. ते बोलत असतानाच एक वेटर ड्रिंकचा ग्लास घेऊन जात होता. त्याचा पाय खुर्चीला लागला आणि ग्लासमधील ड्रिंक वाणीच्या कपड्यावर सांडलं. काय करत आहेस? बघून चालता येत नाही का? त्रिभुवनजी रागाने ओरडले. वाणी आपले कपडे झटकत म्हणाली, चुकून झालं असेल भैय्या, तुम्ही जा इथून. काही होत नाही अंकल, त्याने जाणूनबुजून थोडं ना केलंय. तू सगळ्यांना स्वतःसारखं चांगलं का समजतेस? त्रिभुवनजींनी विचारलं. कारण लोकं चांगलेही असतात ना अंकल, वाणी म्हणाली. त्रिभुवनजींनी खिशातून एक कार्ड काढलं आणि म्हणाले, हे माझ्या रूमचं कार्ड आहे. जा, जाऊन आपला ड्रेस स्वच्छ करून घे. निघताना मला परत दे. वाणीने ते कार्ड घेतलं आणि रूमकडे निघून गेली. विक्रांत हे सगळं पाहत होता आणि त्याच्या चेहऱ्यावर एक हसू होतं. जणू सगळं त्याच्या योजनेप्रमाणेच घडत होतं. वाणी रूममध्ये जाऊन वॉशरूममध्ये कपडे स्वच्छ करू लागली. ड्रेस पांढरा असल्यामुळे डाग पूर्णपणे निघाला नव्हता, पण आता बऱ्यापैकी ठीक झाला होता. वॉशरूममधून बाहेर येऊन तिने ड्रेसिंग टेबलच्या ड्रॉवरमधून हेअर ड्रायर काढला आणि ओला झालेला भाग सुकवू लागली. तिने ओढणी बेडवर ठेवली होती. तेवढ्यात अचानक तिला आपल्या कमरेवर कोणाच्या तरी हाताचा स्पर्श जाणवला. भेटूया पुढच्या भागात. विक्रांत खरंच मायासोबत लग्न करेल का? वाणी आणि अमरचं नक्की नातं काय आहे? माया वाणीला विक्रांतपासून दूर करू शकेल का? हे जाणून घेण्यासाठी कथेचे पुढील भाग ऐकायला विसरू नका. कथा पुढे अजून इंटरेस्टिंग होत जाईल. कथेत अजून काही कॅरेक्टर ॲड होतील, त्यामुळे कथा शेवटपर्यंत नक्की पहा. धन्यवाद.